आज आपण पिझ्झा करतोय. पिझ्झा म्हणजे होममेड पिझ्झा आहे. खास मुलांसाठी, मुलांना काय द्यावं खायला हा नेहमी प्रश्न असतो प्रत्येक गृहिणीला. तर त्यासाठी मी एक छोटा प्रयोग केलेला आहे पिझ्झाचा. आपण सगळ्यांनी एक पोळी घेतली आहे, त्याला आपण बटर लावून घेणार आहे दोन साईडने. ही जी सरळ बाजू असते ही आपल्याला खालच्या साईडला ठेवायची आणि जे आपण वरती त्याला स्टफिंग करणार आहोत ते आपल्याला या साईडला करायचं. आपण पोळी उलट सुलट करून दोन्ही साईडला आपण बटर लावून घेतलेले. तर ह्याच्यावर आपल्याला जसं आपण पिझ्झा खातो त्याच्यामध्ये भरपूर भाज्या असतात, आपण आवडीप्रमाणे आपण त्यामध्ये भाज्या टाकून घेऊ शकतो. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही वापरू शकता. सगळ्यात प्रथम आपण बटर लावले, बटर नंतर आपण त्याच्यावरती सॉस घालणार आहे. सॉस तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही वापरू शकता. हा सॉस सगळा पसरवून घ्यायचा आहे. दोन पोळीला आपला सॉस लावून झालेला आहे. आणि मग याच्यानंतर आपण याच्यावरती भाज्या घालायच्या. तर मी सगळ्यात आधी कांदा घालते. तुम्ही याच्यामध्ये कांदा, कोबी, सिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर तर हवीच. कोणाला पुदिना आवडत असेल पुदिनाही घालू शकता. कांदा घातलाय तर टोमॅटो घालते. मुलांना भूक लागली आणि आपल्याला आता वेळेवर काय सुचत नाहीये काय करावं, तर पोळी शिल्लक असेल आणि टोमॅटो कांदा तर आपल्या घरामध्ये असतोच, तर आपण वेळेवरती सुद्धा हे आपण त्यांना करून देऊ शकतो. आता मी कांदा घातलाय, टोमॅटो घातलाय, तर त्याच्यावर मी चीज घालणार आहे अक्षर. पिझ्झा म्हटलं तर चीज तर आवश्यकच आहे, त्याशिवाय तर पिझ्झा होणारच नाही, मुलं खाणारच नाही. आणि चीज अगोदर घालून नंतर कोथिंबीर घालायची का, तर आता चीज घातल्यानंतर कोथिंबीर घातली तर दिसायला पण छान दिसेल.
भाज्यांचे सगळे कलर दिसत आहेत. वरून कोथिंबीर आल्यावरती दिसायला अजून छान दिसतं. हे झालं की याच्यावर आपण झाकण ठेवायचे. चीज मेल्ट होईपर्यंत फक्त, जास्ती नाही. आता दोन मिनिटं झाली आहे. दोन मिनिटात आपण चेक करणार आहोत चीज मेल्ट झाले का. हे बघा, चीज छान मेल्ट झाले. आता आपण हे काढून घेणार आहोत. आपला छान पिझ्झा रेडी आहे. त्याला आपण कट करून मुलांना.